नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वात पुन्हा एकदा एक नाव चर्चेत, rinku rajguru. अगदी काही तासात तिच्या इंस्टाग्रामवर फॉलोअर्सची संख्या पोहोचली थेट 1 मिलियनवर. नेमकं काय घडलं आणि रिंकू तिच्या खास स्टाईलमध्ये चाहत्यांचे आभार कसे मानले आहेत, पाहूया सविस्तर. मराठी चित्रपटसृष्टीत सैराटमुळे घराघरात पोहोचले rinku rajguru आज सोशल मीडियावर देखील सुपरस्टार बनली आहे. नुकतीच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलोअर्सची संख्या पोहोचली आहे 10 लाखांवर. या खास क्षणी रिंकूने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट करत चाहत्यांचे आभार मानले आहेत. तिने लिहिलं आहे, थँकफुल, ग्रेटफुल, ब्लेसेड आणि त्यासोबत तिने एक गोड स्माइली इमोजीसुद्धा दिली आहे. रिंकूच्या या साध्या पण भावनिक पोस्टमुळे तिच्या चाहत्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आहे. rinku rajguru ही फक्त अभिनयात नव्हे तर सोशल मीडियावर देखील तितकीच प्रभावी आहे आणि पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. तिच्या आगामी प्रोजेक्टसोबत चाहते उत्सुक आहेत. आता ती सोशल मीडिया क्वीन देखील बनली आहे. तुम्हाला ही रिंकूची ही साजिरी प्रतिक्रिया आवडली का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.